काल पहाटेच्या सुमारास साकोलीच्या जुना शहरातील 90 एकर परिसरात असलेला मालगुजारी तलाव फुटला. यामुळे 400 हेक्टर परिसरातली शेती जलमय झाली आहे, तर अनेक एकरातील शेती अक्षरशः खरडून निघाली आहे. ज्यांनी 15 दिवसांपूर्वी भात पिकांची लागवड केलेली होती, अशा सुद्धा शेतकऱ्यांना ह्याचा मोठा फटका बसलाय आणि भात पीक अक्षरशः वाहून गेलंय. ज्या शेतकऱ्यांची शेती खरडून निघाली आहे, अशांना खरीप हंगामाच्या पिकाला आता मुकावं लागणार आहे.
शेतकऱ्यांचं कालच्या प्रसंगामुळे आणि तलाव फुटल्यामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. जवळपास माझ्या शेतीसकट अन्य बाकीचे शेतकरीसुद्धा मोठ्या प्रमाणावर सफर झालेले आहेत आणि त्यांना आता कुठेतरी आधार पाहिजे. त्यांना म्हणजे आता धान्य होणार नाही, पिकं येणार नाही आणि हे काहीच न झाल्यामुळे त्यांना जीवनाचं, त्यांचं जीवन चरितार्थ चालवायलासुद्धा त्यांना जागा नाही. आणि म्हणून तातडीनं शासनाने आता कारवाई ज्यांना ज्यांच्यावर करायची त्या अधिकाऱ्यावर त्यांनी कारवाई करावी. मात्र शेतकऱ्यांना त्वरित हेक्टरी जवळपास 50,000 रुपये आपण तो पैसा उपलब्ध करून द्यावा, अशी माझी शेतकरी म्हणून मागणी आहे.